आता सविस्तर बातम्या. शहर व जिल्ह्याच्या खासदारपदी निवडून आलेल्या खासदार संदिपान भुमरे यांचा पैठणकर यांच्या वतीने नाथ मंदिर येथे जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. पैठण तालुक्यातील जनतेने आपल्याला पस्तीस वर्षे मोठे प्रेम दिले. जनतेच्या प्रेमामुळेच मला राज्याचा मंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री हे पद मिळाले. या पदाचा उपयोग शेतकरी, कष्टकरी वर्ग, राज्याच्या विकासासह पैठण तालुक्याच्या विकासासाठी केला. या प्रेमाबद्दल पैठण तालुक्यातील जनतेचे आपण कायम ऋणी राहू. आता खासदार म्हणून केंद्राकडे छत्रपती नमामि गंगो, छत्रपती संभाजीनगर पुणे एक्सप्रेस वे, बिडकीन येथील डीएमआयसी औद्योगिक वसाहतीत मोठे उद्योग आणण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही खासदार संदिपान भुमरे यांनी पैठणकरांना यावेळी दिली.
आभार व्यक्त करतो. आणि मला एक सांगायचं, आपल्याला उमेदवारी उशिरा मिळाली, आपल्याला पंचवीस तारखेला.